हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 21वा श्लोक वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक 21. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, यो यो याम याम तनुम भक्त श्रद्धया अर्चितुम इच्छति तस्य तस्य अचलाम श्रद्धाम ताम एव विदधामि अहम. भाषांतर: मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. जेव्हा मनुष्य विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतो तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्याची श्रद्धा दृढपणे स्थित करतो, जेणेकरून तो त्या देवतेची उपासना करण्यात स्वतःला समर्पित करू शकतो. शब्दशः अर्थ बघूया. यो यो याम याम, यो यो म्हणजे काय? जो जो मनुष्य. याम याम तनुम, तर याम याम तनुम म्हणजे ज्या ज्या देवतेची. भक्त श्रद्धया अर्चितुम इच्छती, भक्त म्हणजे काय आहे? तो जो देवतेची उपासना करतो आहे तो श्रद्धया अर्चितुम इच्छती, श्रद्धेने उपासना करायची इच्छा करतो. तस्य तस्य अचलाम श्रद्धाम, तस्य तस्य म्हणजे काय? त्याची त्याची, अचलाम म्हणजे स्थिर, श्रद्धाम तर त्या त्या मनुष्याची त्या त्या विशिष्ट देवतेवर दृढपणे श्रद्धा विदधामी अहम. भगवान श्रीकृष्ण म्हणतात मी देतो. पुन्हा भाषांतर बघूया. मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. जेव्हा मनुष्य विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतो तर भगवंत हृदयात बसलेत तर इच्छा जाणतात आणि मग ते काय करतात, तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्या मनुष्याची श्रद्धा दृढपणे स्थित करतो, जेणेकरून तो मनुष्य त्यांनी निवडलेली जी देवता आहे त्या देवतेची उपासना करण्यात स्वतःला समर्पित करू शकतो.
तर यावरून आपण जाणू शकतो की आपल्या उपासकामध्ये आपल्याप्रती श्रद्धा दृढ करण्याची शक्ती देवतांकडे नसते. देवता असं अजिबात करू शकत नाही की अरे हा समोरचा उपासक आहे, त्याला माझी उपासना करायची आहे, तर त्याच्या हृदयात जाऊन माझ्याबद्दलची श्रद्धा दृढ करू, अशी शक्ती या देवतेत नाहीये. तर ही शक्ती भगवंत देतात, त्या मनुष्याला देतात. काय देतात की त्या देवतेची उपासना करण्यासाठी त्याला श्रद्धा देतात, म्हणजेच दृढ श्रद्धा त्याच्यामध्ये उत्पन्न करतात, जेणेकरून त्या मनुष्याची इच्छा आहे तो तर त्या देवतेची तो पूर्णपणे त्या देवतेला समर्पित होऊन उपासना करू शकेल. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या 21व्या श्लोकात सांगतात की मी परमात्मा रूपाने सर्वांच्या हृदयात राहतो, मी हितचिंतक आहे, मी महान शक्तींनी संपन्न आहे आणि सर्व जीवांचे हित व्हावे यासाठी मी जेव्हा एखाद्या मनुष्याची एखाद्या विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा आहे हे पाहतो, तेव्हा मी त्या मनुष्याची त्या विशिष्ट देवतेवर श्रद्धा उत्पन्न करतो. मी त्या मनुष्याला त्या देवतेचं पूजन करण्यासाठी प्रेरणा देतो आणि त्या देवतेची पूजा करून प्राप्त होणारं जे संबंधित फळ आहे ते सुद्धा मीच देतो. देवतांमध्ये असे उपासकाला फळ देण्याची सुद्धा शक्ती नसते. तर हे 21 आणि 22 या श्लोकांमध्ये सांगितलेलं आहे. तो वैष्णव आचार्य समजवतात, कुणी म्हणेल की मग भगवंतच जे परमात्मा रूपात त्या मनुष्याच्या हृदयात राहत आहेत, तर मग ते तिथे राहून त्या मनुष्याला कृष्ण भक्ती कर असं का बरं सांगत नाहीत? तर ह्याचं उत्तर आपल्याला 7.20 या श्लोकातच मिळतं. 7.20 आहे, त्याचं आपण भाषांतर वाचूया. त्यामध्ये दिलं आहे, ज्यांचं ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेलं आहे ते अन्य देवदेवतांना शरण जातात आणि आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधिविधानांचे पालन करतात. तर मनुष्याची इच्छा काय आहे? मला या विशिष्ट देवतेची उपासना करायची आहे. तर हे भगवंत पाहतात आणि त्यासाठी त्या मनुष्याला प्रेरणा देतात. त्या देवतेप्रती त्या मनुष्याच्या मनात दृढ श्रद्धा स्थिर करतात.
श्रील बलदेव विद्याभूषण हे पुढे समजवतात की या भौतिक विश्वाला, संसाराला भगवंतांचं विराट रूप असं मानलं जातं आणि सगळ्या देवता आहेत ते या विराट रूपाचं, विश्वरूपाचे ते वेगवेगळे अवयव आहेत असं मानलं जातं. देवता आहेत ते भगवंतांचे अंश आहेत. तर भगवान श्रीकृष्ण सांगतात की जेव्हा मनुष्याला काही क्लेश, काही त्रासांपासून मुक्ती हवी असते, चांगलं आरोग्य हवं असतं, तेव्हा तो मनुष्य सूर्यदेवाची उपासना पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने करण्याची इच्छा करतो. त्यावेळी सूर्यदेव त्या मनुष्याला स्वतःप्रती म्हणजेच सूर्यदेवाप्रती दृढ श्रद्धा देऊ शकत नाही. आपण दुसऱ्या श्लोकात बघितलं ना, भगवंत म्हणतात ताम एव विदधाती अहम, तर स्वतः भगवंत त्या मनुष्याची त्या देवतेप्रती दृढ श्रद्धा उत्पन्न करतात. तर वैष्णव आचार्य समजवतात की मनुष्य या देवतांना भगवंतांचे अंश मानत नाहीत. हा जो मनुष्य जो उपासक आहे, देवतांचं तो उपासना करतो आहे, तर त्याची धारणा काय आहे त्याला हे माहिती नाहीये आणि तो मानत सुद्धा नाही की भगवंतांचे अंश म्हणजे या देवता आहेत. त्यांना वाटतं की देवता आहेत त्या स्वतंत्र आहेत, पण खरं तर काय आहे, या देवतांना सर्व प्रकारची शक्ती भगवान श्रीकृष्णांकडूनच प्राप्त होत असते. आता आपण तात्पर्य वाचूया. त्यामध्ये म्हटलं आहे, परमेश्वराने प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलं आहे. स्वातंत्र्य म्हणजे काय, निवडीचा अधिकार दिलेला आहे. म्हणून जर मनुष्याला भौतिक सुख उपभोग प्राप्त करण्याची इच्छा असेल आणि खरोखरच अशा सुविधा जर त्याला भौतिक देवतांकडून प्राप्त करून घेण्याची इच्छा असेल तर प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा रूपाने स्थित असलेले भगवंत त्या मनुष्याची इच्छा जाणतात आणि त्याला सर्व सुविधा उपलब्ध करून देतात. तर आता जसं आहे भगवंत पहिल्याच ओळीत काय म्हटलंय, परमेश्वराने प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलं आहे. तर जसं आपण ही भगवद्गीता पुढे वाचत जाऊ तर हे ज्ञान कुठे दिलंय भगवद्गीतेचं, कुरुक्षेत्र युद्धभूमीवर दिलं आहे. पुढे जेव्हा 18वा अध्याय येतो आणि 18व्या अध्यायाच्या 63व्या श्लोकामध्ये सगळे हे ज्ञान देऊन झालंय भगवद्गीतेचं आणि भगवंत अर्जुनाला म्हणतायत. तर आपण 18.63 हा श्लोक आहे ते सगळेच काढूया. 18.63 मध्ये भगवंत अर्जुनाला म्हणतात, इति ते ज्ञानम आख्यातम गुह्यात गुह्यतरम मया विमृश्य एतत् अशेषेण यथा इच्छसि तथा कुरु. याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे.
मग म्हटलंय विस्मृश्य एतत् अशेषेण. अशेषेण म्हणजे पूर्णपणे, विस्मृश्य विचार कर, पूर्णपणे विचार कर. आणि यथा इच्छसी तथा कुरु, जसे इच्छेला येईल तसे कर, तुझी इच्छा आहे ते कर. भगवंत कुठेच त्याच्यावर दबाव आणत नाहीये. त्याला सांगितलंय तुझी, मी तर माझ्याकडून सगळं ज्ञान दिलंय, आता यथा इच्छसी तथा कुरु. तर वैष्णवाचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्ण हे काही हुकुमशहा नाहीये. तर प्रत्येकाने काय निवडायचं, कोणाला निवडायचं, हा जो अधिकार आहे, हे जे स्वातंत्र्य आहे ते भगवंतानी जीवांना दिलेलं आहे. पुढे वाचते आहे. सर्व जीवांचे परमपिता या नात्याने भगवंत जीवाच्या स्वातंत्र्यामध्ये हस्तक्षेप करीत नाहीत. उलट ते प्रत्येकाला सर्व सुविधा उपलब्ध करून देतात, जेणेकरून ते म्हणजे भगवंत आहेत ते ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देतात, जेणेकरून हे जे लोक आहेत ते आपल्या भौतिक इच्छांची पूर्ती करू शकतील. तर या भौतिक जीवनामध्ये जगतोय जेव्हा जीव, तेव्हा त्याची इच्छा काय आहे, मला इंद्रिय तृप्ती करायची आहे. आणि भगवान श्रीकृष्ण आपल्या सगळ्यांचेच परमपिता आहेत, तर मग ते त्या आपल्या इच्छापूर्तीसाठी सुविधा उपलब्ध करून देतात. तर ध्येय काय आहे, ही जी माझी मुलं आहेत त्यांची इच्छा आहे या भौतिक जगतात स्वामी बनायची आहे, तर त्यासाठी भगवंत सुविधा देतात. पुढे वाचते आहे, यावर कोणी विचारेल की सर्व शक्तिमान भगवंत भौतिक सुख उपभोग घेण्यासाठी जीवांना सर्व सुविधा उपलब्ध करून देऊन त्यांना मायेच्या जंजाळात का पडू देतात, असं कोणी विचारेल. तर कोणी म्हणताय काय की भगवान श्रीकृष्ण तर सर्वज्ञ आहेत, सर्व शक्तिमान आहेत, मग ते जीवाला या मायेच्या जंजाळापासून वाचवत का नाहीत, असा कोणी जर प्रश्न विचारला तर पुढे प्रभुपाद समजवतायत, तर या प्रश्नाला उत्तर असे आहे की जीवाच्या ठाई म्हणजे जीवाच्या ठिकाणी परमात्मा रूपाने असणाऱ्या भगवंतांनी जर अशा सुविधा उपलब्ध करून दिल्या नाहीत तर जीवाच्या स्वातंत्र्याला काहीच अर्थ राहत नाही. म्हणून भगवंत प्रत्येकाला पूर्ण स्वातंत्र्य देतात, ज्याला जे आवडेल ते प्रदान करतात. परंतु अंतिम उपदेश आपल्याला भगवद्गीतेत आढळतो की मनुष्याने इतर सर्व कार्यांचा त्याग करून त्यांना म्हणजे भगवान श्रीकृष्णांना पूर्णपणे शरण गेले पाहिजे. केवळ यामुळेच मनुष्य सुखी होऊ शकतो.
तर असे हे जे भगवंत आहेत त्यांचा सर्व जीवांशी प्रेमाचा संबंध आहे. आपले ते परमपिता आहेत. तर प्रेमामध्ये आपल्या इच्छेचे समर्पण केले जाते. प्रभुपाद प्रवचनात समजवतात की प्रेम म्हणजे काय, आपल्या इच्छेचं समर्पण. तर एक वाक्य आहे, when you take responsibility and when you are not forced, then that is love. काय म्हटलंय, when you take responsibility म्हणजे आपण काही जबाबदारी घेतो, and when you are not forced, पण त्यासाठी आपण बाध्य नाही आहोत, then that is love, त्याला प्रेम म्हटलं जातं. त्यासाठी उदाहरण दिलं जातं, जशी आई आहे ती बाळाची सर्वतो प्रकारे काळजी घेते, रात्री जागरण करते, पण ते करण्याचं कष्ट तिला वाटत नाही. का बरं? कारण तिचं बाळावर प्रेम असतं. वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा मनुष्य कृष्ण भक्ती करणाऱ्या भक्तांच्या संघात येतो आणि भगवंतांबरोबरच आपलं नातं आहे, संबंध ज्ञान आहे, ते तो जाणतोय की भगवान श्रीकृष्ण माझे स्वामी आहेत आणि मी जीवन स्वरूप आहे, कृष्णेर नित्यदास, भगवंतांचा मी नित्यदास आहे. भगवंतांनी माझ्यासाठी आणि माझ्यासारख्या सगळ्या जीवांसाठी इतकं सगळं केलं आहे, हे भौतिक जग निर्माण केलं आहे, सगळं दिलेलं आहे. तर मग मला आता हे सगळं ज्ञान झालेलं आहे, इतक्या सगळ्या सुविधा मी प्राप्त करतो आहे, एवढ्या सुविधांचा वापर मी करतो आहे, पण माझं पण काही कर्तव्य आहे की नाही भगवंतांप्रती, असं तो विचार करतो आणि तो मनुष्य भक्तांच्या मार्गदर्शनानुसार भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करायला लागतो. तर भक्ताने केलेली जी प्रेममयी सेवा आहे ती भगवंत स्वीकारतात आणि प्रेमाचं आदान प्रदान करतात. तर भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करताना हा जो भक्त आहे तो आपलं जे स्वातंत्र्य आहे, जी स्वतंत्र इच्छा आहे, ती इच्छा भगवंतांच्या सेवेत समर्पित करतात. भक्त म्हणतात, हे भगवंता, मी तुमचा आहे, माझ्याकडे असलेल्या सर्व वस्तू सुद्धा तुमच्याच आहेत, तुमच्याकडूनच हे मला मिळालं आहे आणि मी हे सर्व काही तुम्हाला अर्पण करतो आहे. तर प्रभुपाद प्रवचनात समजवतात की एखादी स्त्री समजा पॅन्ट शर्ट घालून फिरली तर ती पुरुष बनत नाही. तसंच आपण सगळे जीव आहोत, ते भगवान श्रीकृष्णांचे दास आहोत, सेवक आहोत. आपण या भौतिक जगतात ईश्वर, नियंत्रक, कंट्रोलर असं बनण्याचा प्रयत्न करतो.
तेव्हा आपण आपल्या खऱ्या स्वरूपापासून पळण्याचा प्रयत्न करत असतो. हिंदीमध्ये म्हणतात सत्य से मुह मत मोडो. तर किती काळ आपण स्वतःला या सत्यापासून दूर ठेवणार आहोत? मी भगवंतांचा दास आहे आणि मी भगवंतांची सेवा ही केलीच पाहिजे, हे सत्य आपण लवकरात लवकर स्वीकारायला हवं. तर श्रील भक्ती विनोद ठाकूर आहेत, ते आपल्या एका भजनामध्ये इतक्या सुरेखरित्या हे समजवतात. आम्ही कृष्णदास ये विश्वास करले तो आर दुःख नाही. काय म्हणतात ते? आम्ही कृष्णदास. जर तुम्ही जाणलं की मी तर भगवान श्रीकृष्णांचा नित्य दास आहे. आम्ही कृष्णदास ये विश्वास, असा जर तुम्ही हे विश्वासाने स्वीकारलं, हे सत्य जर स्वीकारलं, तर मग पुढे मनुष्य काय करतो? भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करायला लागतो. तर मग त्याला पुन्हा जन्म मृत्यू जराव्याधीच्या दुःखाला सामोरं जायला लागत नाही. आम्ही कृष्णदास ये विश्वास करले तो आर, असं जर केला त्यांनी विश्वास आणि भक्ती करायला लागली तर तो करले तो आर दुःख नाही, तर त्याला पुन्हा या जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात यावं लागणार नाही, दुःखाला सामोरं जायला लागणार नाही.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आपण उद्याच्या भागात तात्पर्य पुढे वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.